नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
काय सर्वजण आपण आहे यासाठी म्हणतो, काय म्हणते, दिल में रखकर दिल को जलाया है. मास्तर का म्हणते, चेहरा खुद जल गया. मास्तर आमचा असं आहे, बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, मोची समाज केलेले. तुम्ही बांधकाम करतो, आज संघटित केलेले दिल्ली पाणीपत रोडचं मारामारीचं बरीच.
त्यांचा दोन लाख माग पगार आहे ना, सगळे लोक घरं विकून जाते लोक. हे कोणासाठी धडपड आहे त्यांचं? हे फक्त आपल्यासाठी धडपड आहे, ते आपण समजून घ्यायला पाहिजे. आज रेनगरला बँक कोटेशनचं आमच्याकडे हे आलेलं आहे, जी आर आलेलं आहे रेनगरचं. किती आहे आता सध्या बँक कोटेशन किती आहे तुम्हाला भरता माहिती आहे का तुम्हाला? जवळपास तीन हजार काय तर आहे आम्हाला. तर त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यासाठी बावीस हजार रुपयाचा आम्हाला सरकारचा जी आर आलेला आहे. लगेच मास्तरने म्हटलं, आम्ही गरीब लोक बावीस हजार कुठून आणायचे म्हटलं. मोर्चा काढले, पन्नास हजार लोकांचा मोर्चा निघाला. आणि कल्पना सुद्धा कोण करू शकत नाही. बावीस हजार आपण जरी बाजारात गेलं, पॅन्ट शर्ट किंवा काहीतरी कपडे घालायला गेलं तर बाराशे रुपयाला म्हणलं की आपल्याला आठशेला मागायला पण लाज वाटते, पण आठ हजार हजार देऊन टाकू वाटतंय. आणि जे दोनशेला मागतो याला काय कळतंय की नाही म्हणतो आपण बाहेर बसलेलं नाही. बावीस हजारचं लाईट मीटर त्यांनी फक्त पाचशे रुपयावर आणून ठेवलं, पाचशे रुपयावर. हा? अजून काय काय करायला पाहिजे आपल्याला तुम्ही ते सांगा.
बोला बोला.
माझ्या साईडचं फाईल भरलेलं आहे, ते वीस हजार रुपये भरलेलं आहे आणि इथं आलं तर इथं सगळं म्हणतात की बंद झालं, ते झालं, हे झालं म्हणतात मला. आणि इकडून कुठं पडायला तुम्ही तिकडं तिथं गेलं तर बंद झालं. मला कसं होतं सर, ते आलंच पाहिजे मला. खूप फिरून फिरले मी, कुठं मिली म्हणून कुठं गेले, कुठं कुठं काय काय आहे म्हणून विचारलं मी, दिल्लीपर्यंत जाऊन आले, पण हे माझ्या फाईलचं काम व्हायला पाहिजे, कारण तिने मेलेले आहे, तिच्या भाषाचं नाव केलेलं आहे. खूप म्हणजे आता कामाचं तुम्ही स्पष्ट करू ना, कुठच्या वगैरे जाऊन फिरले, मग हे काम होत नाही होत नाही म्हणून असं फिरायला गेले सनीने आहे का ना सर? मग म्हणून मला हे काम व्हायला पाहिजे सर, एवढंच माझं म्हणणं आहे ना.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.